सालाबादप्रमाणे याही वर्षी सोमवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक साडेसात वाजता Buddhist Young Force या सामाजिक संघटनेच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त विद्रोही जलसाकार भीमशाहीर संभाजी भगत यांच्या प्रबोधनात्मक भीमगीतांचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय आशुतोषदादा काळे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष साहेबराव कोपरे, बुद्धिस्ट यंग फोर्सचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन, कार्याध्यक्ष राजेंद्र उशिरे व संघटनेचे पदाधिकारी व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर सहकार सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय विवेक भैया कोले, भीमशाहीर संभाजी भगत संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन व संघटनेचे पदाधिकारी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पूजन केले. त्यानंतर संघटनेच्या वतीने आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांसह शाहीर संभाजी भगत व त्यांचे सहकारी यांना शाल व संघटनेची ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. युवा नेते विवेक भैया कोले यांनी आपले मनोगत व्यक्त करताना संघटनेच्या शिस्तबद्ध कार्यशैलीचे कौतुक करून सर्वांना कार्यक्रमाच्या आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन शाहीर संभाजी भगत आणि संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन व कार्याध्यक्ष राजेंद्र उशिरे यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्यानंतर शाहीर संभाजी भगत यांच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमासाठी असंख्य भीमसैनिक, महिला, पुरुषांसह कोपरगाव शहर व तालुक्यातील अनेक आंबेडकर प्रेमी नागरिकांनी आंबेडकर मैदान भरून गेले होते. सर्वांनी शेवटपर्यंत शांततेत या कार्यक्रमाचा आनंद घेतला. या कार्यक्रमासाठी सकल आंबेडकरी समाजाचे नेते जितेंद्र रणशूर, प्राध्यापक अशोक थोरात सर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव नानासाहेब रणशूर, शिमोन जगताप, वामनराव सातदिवे, प्राध्यापक रावसाहेब गायकवाड सर, नानासाहेब मोरे, दिलीप धाकू सोनवणे, प्राध्यापक पंडित भारूड, सुनील मोकळ, अरुण खरात आदींची प्रमुख उपस्थिती लाभली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन, कार्याध्यक्ष राजेंद्र उशिरे, उपाध्यक्ष नितीन शिंदे, सचिव राहुल खंडीझोड, खजिनदार संजय दुशिंग, तालुका प्रवक्ते प्रदीप आहिरे, दिनेश निकम, भारत सदर सचिन पगारे.
कोर कमिटी सदस्य भीमराज गंगावणे, नानासाहेब रणशूर, प्राध्यापक रावसाहेब गायकवाड, नितीन त्रिभुवन, अतिश त्रिभुवन, सोमनाथ खंडेजोड, संतोष कोळगे, रवी धीवर, संजय विगे, किरण कासारे, गौतम गायकवाड, ॲडव्होकेट प्रशांत मोक्कळ, भगवान खळे, देवेंद्र बनकर, कचरू मोक्कळ, रवी भालेराव, अजय उशिरे, वैभव पगारे, भानुदास त्रिभुवन, वैभव वाघमारे, सुनील वाहुळकर, अमोल आहिरे, शरद दाभाडे, शंकर बिऱ्हाडे, आकाश वाळू पवार, राहुल गायकवाड, रवींद्र पगारे, रवी धुळे, महेश दुशिंग, सिद्धार्थ खंडीजोड आदींनी खूप परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय दुशिंग यांनी केले तर सूत्रसंचालन प्रदीप आहिरे व दिनेश निकम यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन यांनी सर्व उपस्थितांचे तसेच शाहीर संभाजी भगत व त्यांचे सहकारी आणि संघटनेचे सर्व देणगीदार आणि पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासनाचे व सर्व कोपरगावकरांचे आभार मानले. बुद्धिस्ट यंग फोर्स न्यूजसाठी अरुण त्रिभुवन, कोपरगाव.
मोडून काढ्या कोड्या, उठ माणसा, आता उठ माणसा.
उठ माणसा उठ आता तू कोड जातीच्या बेड्या, गुलामगिरीची उचलून बेडी फोडून काढ्या कोड्या.
उठ माणसा, आता उठ माणसा, आता उठ माणसा, आता उठ माणसा. इतिहासाचे रांजण भरले, इतिहासाचे रांजण भरले कलित अश्रू बिंदुनी.
रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यानो, अरे किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी? अरे मरेपर्यंत राहायचे का असे युद्ध कैदी? अरे ती पहा, ती पहा, मातीची अस्मिता आभाळभर झाली आहे आणि माझ्याही यातनेनं आता जिंदाबादची गर्जना केली आहे. रक्तात पेटलेल्या गणित सूर्यांनो, आता या शहरा शहरांना आगी लावत चला. आता या शहरा शहरांना आगी लावत चला. आता या शहरा शहरांना आगी लावत चला. मवाळ्यासारखे माजलेले उन्मत्त निरोप आजही मेणबत्ती सारखी चालतात माणसे चौका चौकातून. अरे कोरभर भाकरी पसाभर पाणी, कोरभर भाकरी पसाभर पाणी यांचा अट्टहास केलाच तर आजही फिरवला जातो नांगर घरादारावरून.
मारला बया माणूस मारला,
चल चल चल. अरे दिसे चंद्रदेव, इंद्र दिसे चंद्रदेव. अरे आमची वस्ती नाही उभी,
आमची वस्ती नाही उभी, आमची वस्ती नाही उभी.
अरे दिसे कामिनी बल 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 बल. दिस कामिनी गजगामिनी. अरे दिस कामिनी गजगामिनी. त्या अमिताभ बच्चनच्या सुनेचं नाव काय रे? हॅलो, हा, अमिताभ बच्चनच्या सुनेचं नाव काय? हा, व्यापू गळू प्रमाणे फुलू द्यावे, अनांगणी फुटू द्यावे, रिचू द्यावे. नंतर उरल्या सुरल्यानी कुणालाही गुलाम करू नये, लुटू नये, काळा गोरा म्हणू नये. तू ब्राह्मण, तू क्षत्रिय, तू वैश्य, तू शूद्र असे हेरू नये. कुठलाही पक्ष काढू नये, घरदार बांधू नये, नाती न मानण्याचा, आई बहीण न ओळखण्याचा गुन्हा करू नये. आभाळाला आजोबा आणि जमिनीला आजी मानून त्यांच्या कुशीत गुण्या गोविंदाने आनंदाने राहावे. चंद्र सूर्य फिके पडतील असे सचेत कार्य करावे. एक एक सर्वांनी करंडून करावा, माणसावर सुख रचावे, माणसाचेच गाणे गावे.
माणसाने माणसाचेच गाणे गावे, माणसाने माणसाचेच गाणे गावे.
अरे उठ माणसा.
माणसं संस्कृती आहे आणि तिचा पाया भगवान गौतम बुद्धांनी प्राचीन काळामध्ये घातला. प्रथमतः संघामध्ये स्त्रियांना प्रवेश दिला तो भगवान गौतम बुद्धांनी, आणि त्यानंतर वारकरी संप्रदायामध्ये भगवान बुद्धांच्या प्रेरणेतून उभा राहिलेला वारकरी संप्रदाय जो आहे त्याच्यामध्ये स्त्रियांना संधी मिळाली. त्याच्यानंतर.